नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्य शिक्षण परिषद पुणे यांच्या वतीने दरवर्षी इयत्ता 5वी आणि 8वीच्या विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती परीक्षेचं आयोजन केलं जातं. यावर्षी देखील या परीक्षेमध्ये घवघवीत यश नूतन कन्या प्रशालेच्या विद्यार्थ्यांनी प्राप्त केले आहे आणि म्हणून या परीक्षेमध्ये यश प्राप्त करणाऱ्या विद्यार्थिनींचं आज प्रशालेमध्ये अभिनंदन करण्यात आले.
विद्यार्थिनींनो, आज निकालाचा दिवस आणि एक 2-3 दिवसापूर्वीच आपल्या शाळेतला स्कॉलरशिप विभागाचा देखील निकाल जाहीर झालेला आहे आणि या परीक्षेमध्ये इयत्ता 5वी आणि 8वीच्या जवळपास 13 विद्यार्थिनी आपल्या पात्र ठरलेल्या आहेत. त्या सर्व यशस्वी विद्यार्थिनींचा सत्कार समारंभ आपण या ठिकाणी आयोजित करणार आहोत. तरी मी प्रशालेच्या मुख्याध्यापिका सौ पाटील मॅडम, उपमुख्याध्यापक कपाटे सर आणि प्रशालेचे पर्यवेक्षक श्री घोगरे सर यांना विनंती करते की त्यांनी व्यासपीठावर स्थानापन्न व्हावं. त्याचबरोबर प्रशालेतील ज्येष्ठ शिक्षक श्री बोधना कोड सर यांना देखील विनंती करते की त्यांनी स्टेजवर स्थानापन्न व्हावं. तर आपण एक टाळ्यांनी प्रतिसाद देऊयात आणि ह्या सर्व मुलींचं आणि आलेल्या पालकांचं आपण पुष्पगुच्छ देऊन त्याचबरोबर एक छोटंसं बक्षीस देऊन त्यांचं अभिनंदन करूया. आपण सुरुवातीला इयत्ता 5वीच्या विद्यार्थिनींचा सत्कार या ठिकाणी करूया. कुमारी शेडुते पूनम अंबादास, 5वी शिष्यवृत्तीमधून सर्वाधिक गुण घेऊन पात्र झालेली विद्यार्थिनी आहे कुमारी शेडुते पूनम अंबादास. पालक आले असतील तर त्यांनी देखील यायचं आहे. त्यानंतर कुमारी इरमले प्रांजल श्रीकृष्ण, इरमले प्रांजल श्रीकृष्ण पालक आलेले आहेत. पालकांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर यावं आणि प्रशालेच्या मुख्याध्यापिका सौ पाटील मॅडम यांना मी विनंती करते की त्यांनी श्री इरमले यांचं पुष्पगुच्छ आणि विद्यार्थिनींची भेट देऊन त्यांचं सत्कार करावा. विद्यार्थिनींनो, आपण यशस्वी झालेलो आहोत आणि त्याचा जर का टाळ्यांनी प्रतिसाद मिळाला तर त्या आनंदामध्ये आणखीन भर पडते.
हो, काढायचीच.
त्यानंतर 8वीच्या विद्यार्थिनींचं आपण कौतुक या ठिकाणी करणार आहोत. सर्वाधिक गुण प्राप्त झालेली विद्यार्थिनी आहे कुमारी पवार सिद्धी श्याम. तिला 300 पैकी 214 गुण प्राप्त झालेले आहेत. मी पवार सिद्धी आणि त्याचबरोबर तिच्या पालकांना दोघांनाही विनंती करते की त्यांनी व्यासपीठावर यावं आणि पाटील मॅडम यांना विनंती करते की त्यांनी सिद्धी आणि तिच्या पालकांचं पुष्पगुच्छ आणि भेटवस्तू देऊन अभिनंदन करावं.
त्यानंतर पुढची विद्यार्थिनी आहे काकडे पूर्वा आसाराम. काकडे पूर्वा आसाराम. पालक आले असतील तर पालकांनी देखील यायचंय. कृपया पालकांना देखील विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर यावं आणि कपाटे सरांना मी विनंती करते की त्यांनी विद्यार्थिनीला पुष्पगुच्छ आणि भेटवस्तू देऊन अभिनंदन करावं. पालकांना देखील पुष्पगुच्छ द्यावं. टाळ्यांचा प्रतिसाद, शेवटपर्यंत टाळ्या थांबू नका बरं. त्यानंतर कुलकर्णी सई श्रीकांत. कुलकर्णी सई श्रीकांत. पालक आले असतील तर पालकांनी देखील यावं. अतिशय गुणी विद्यार्थिनी, सुंदर गीत गाणारी, त्याचबरोबर सुंदर चित्र काढणारी अशी ही विद्यार्थिनी आहे आणि स्कॉलरशिपमध्ये देखील ती पात्र ठरलेली आहे. इंगोले अनन्या भारत. इंगोले अनन्या भारत. या परीक्षेमध्ये पात्र झालेल्या ज्या सर्वच विद्यार्थिनी आहेत ह्या अगदी हुशार विद्यार्थिनी आहेत. मन लावून त्यांनी अभ्यास केलेला आहे आणि त्यामुळेच त्या इथपर्यंत पोहोचलेल्या आहेत. आणि यांच्याकडून तुम्ही देखील प्रेरणा घ्यायची आहे. पाचवीला असलेल्या विद्यार्थिनींनी देखील येणाऱ्या आणि आठवीला जात असलेल्या विद्यार्थिनींना देखील या परीक्षेसाठी मार्गदर्शक ठरणार आहे. पुढची विद्यार्थिनी आहे वाडेकर आराध्या अनंतराव. वादेकर आराध्या अनंतराव. विद्यार्थिनींनी लवकर यायचंय. 300 पैकी 160 गुण प्राप्त झालेले आहेत. वादेकर आराध्या अनंतराव. त्यानंतर पुढची विद्यार्थिनी आहे धानोरकर ईश्वरी नरेंद्र. यानंतर मी बोधनापूर सरांना विनंती करते की त्यांनी धानोरकर ईश्वरी नरेंद्र हिचं पुष्पगुच्छ आणि भेटवस्तू, त्याचबरोबर पालकांना देखील पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन करावं. यानंतर गायकवाड कृतिका कृष्णा. गायकवाड कृतिका कृष्णा. पालक आणि विद्यार्थिनी दोघींनीही व्यासपीठावर यायचे. 300 पैकी 152 गुण प्राप्त झालेले आहेत. टाळ्यांचा प्रतिसाद नाहीये. आपल्याला यश हे जे मिळालेले त्याचं कौतुक होणं अत्यंत आवश्यक आहे आणि ते कौतुक टाळ्यांच्या प्रतिसादातूनच मिळतं. पुढची विद्यार्थिनी आहे खरात दीपाली अशोक. खरात दीपाली अशोक.
विद्यार्थिनींनी लवकर यायचंय. आणि त्यानंतर मोरे नंदिनी दीपक, खरात दीपाली अशोक, 300 पैकी 146 गुण प्राप्त झालेले आहेत. अशी ही खरात दीपाली अशोक. खूप खूप पालकांचं देखील अभिनंदन. सौ पाटील मॅडम यांना विनंती करते की त्यांनी दोन शब्दामध्ये आपलं मनोगत व्यक्त करावं.
आदरणीय सर्व पालकवर्ग, माझे सर्व सहकारी बंधू भगिनी, आदरणीय व्यासपीठ व माझ्या सर्व लाडक्या विद्यार्थिनींनो, तुम्ही सर्वजण या ठिकाणी खूप उत्साही आहात. कशासाठी? तुम्हाला सर्वांना आपण वर्षभर जी काही मेहनत केलेली आहे त्याच्यामध्ये कशा पद्धतीने यश आलं हे पाहण्यासाठी सर्वजण उत्सुक आहात की नाही? उत्सुक असाल तर टाळ्या वाजवणार आहेत तुम्ही अगोदर. तर याच निमित्ताने आपण हे नियोजन ठेवलेलं होतं, कारण की आपला जो काही रिझल्ट आलेला आहे 5वी आणि 8वी स्कॉलरशिप परीक्षेचा, आपल्या प्रशालेमध्ये तुम्हाला सर्व विद्यार्थिनींना माहिती आहे की वेगवेगळ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स ज्या आहेत तुमच्या भविष्याच्या दृष्टीने तुमची तयारी व्हावी, तुम्ही अभ्यास करावा आणि पुढील क्षेत्रामध्ये जो काही तुम्ही क्षेत्र निवडणार आहात तर समाजामध्ये तुम्हाला माहिती आहे की आत्ताची अशी सद्यस्थिती अशी आहे की कॉम्पिटिशन जी आहे ही खूप मोठ्या प्रमाणात झालेली आणि तुमचे पालक जे आहेत त्यांना मी भाग्यवंत पालक म्हणणार आहे. जेही पालक विद्यार्थिनींना या परीक्षांसाठी प्रवृत्त करतात, अभ्यास करायला लावतात, नंबर येणं हे विशेष नाहीये, स्कॉलरशिप होल्डर विशेष होणं नाहीये, परंतु तुम्ही सर्व प्रयत्न करतायत हे खूप महत्त्वाचं आहे. आणि कोणतीही गोष्ट ही प्रयत्नातूनच आपल्याला मिळत असते. आपण जर सातत्याने प्रयत्न करत राहू तर निश्चितचपणे तुम्ही हे यशाच्या दिशेने उचललेलं पहिलं पाऊल तुमचं ठरणार. त्याच्यामुळे या परीक्षेला ज्या सर्व मुली बसलेल्या असतील त्या पालकांचं मी कौतुक करणार आहे आणि त्या विद्यार्थिनींचं सुद्धा मी कौतुक करणार आहे. परंतु यामधून विशिष्ट मुली ज्या आहेत, ज्या निवडल्या गेलेल्या असतात, ज्या होल्डर ठरत असतात किंवा पात्र ठरत असतात, त्या मुलींचा प्रातिनिधिक स्वरूपामध्ये या ठिकाणी आपण त्यांच्या पालकांना बोलवलेलं आहे, विद्यार्थिनींना बोलवलेलं आहे, त्यांचं कौतुक केलेलं आहे. आणि मला या भाग्यवंत पालकांना, बरेच पालक या ठिकाणी उपलब्ध आहेत, त्याचा मला खूप आनंद वाटतोय.
तुमची मुलगी जी आहे ती जे काही प्रयत्न करते, जेही पालक असतील त्यांच्या सर्वांसाठी मला आवाहन करायचंय, त्यांचे जे प्रयत्न आहेत, तुमचे जे प्रयत्न आहेत, आमच्या शिक्षकांचे, माझ्या सहकाऱ्यांचे 100% प्रयत्न यासाठी राहत असतात. परंतु एखादी विद्यार्थिनी जर आपल्याला घडवायची असेल तर त्यासाठी फक्त शिक्षकच नाही तर पालकांचंही योगदान खूप महत्त्वाचं असतं. खूप मोठं योगदान तुमचं असतं यामध्ये आणि तुमच्या योगदानामुळेच त्या आज आपल्याला पात्र झालेल्या दिसत आहेत. त्यामुळे मी अशा भाग्यवंत पालकांचं विशेष कौतुक करणार आहे आणि गुणवंत विद्यार्थिनींचंही कौतुक करणार आहे. तुम्ही सर्वजण या ठिकाणी आलात त्याबद्दल मी तुमचं स्वागत करते. धन्यवाद.
इयत्ता पाचवीमधून सर्वाधिक गुण घेऊन पात्र झालेली विद्यार्थिनी आहे कुमारी शेडुते पूनम अंबादास. विद्यार्थिनी आली असेल किंवा पालक आले असतील तर त्यांनी कृपया स्टेजवर यायचे आणि मी प्रशालेच्या मुख्याध्यापिका सौ पाटील मॅडम यांना विनंती करते की त्यांनी श्री शेडुते यांचं पुष्पगुच्छ आणि तिची भेटवस्तू देऊन यांचं अभिनंदन करावं. टाळ्या. यानंतर कोल्हे अनुष्का सचिन. कोल्हे अनुष्का सचिन. पालक आले असतील तर पालकांनी यायचंय. पालक आले असतील तर पालकांनीही देखील, आई वडील दोघंही आलेले आहेत तर दोघांनीही व्यासपीठावर यावं अशी मी त्यांना विनंती करते. कोल्हे अनुष्का सचिन. सातपुते मानवी नितेश. सातपुते मानवी नितेश. कुमारी सातपुते मानवी नितेश. विद्यार्थिनीचं आणि पालकांचं खूप खूप अभिनंदन.
निकालाची परंपरा कायम राखत यावर्षी देखील नूतन कन्या प्रशालेतील इयत्ता पाचवी आणि आठवीच्या विद्यार्थिनींनी शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये घवघवीत असं यश मिळवलं आणि या शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये शिष्यवृत्ती पात्र होणाऱ्या विद्यार्थिनींचं आज प्रशालेतील पदाधिकाऱ्यांच्या हस्ते बक्षीस देऊन विद्यार्थिनींचं आणि पालकांचं अभिनंदन करण्यात आले.
शिष्यवृत्ती विभागामध्ये कार्यरत असणाऱ्या शिक्षक बंधू भगिनींचं विद्यार्थ्यांना मार्गदर्शन तर मिळालंच, परंतु विद्यार्थिनींची मेहनत आणि त्याचबरोबर पालकांचं असणारे सहकार्य आणि मार्गदर्शन यामुळेच विद्यार्थिनींनी हे भरघोस यश या ठिकाणी प्राप्त केलं आहे आणि म्हणून ह्या सर्व विद्यार्थिनींचं प्रशालेच्या वतीने खूप खूप अभिनंदन. शिष्यवृत्ती विभागाला सहकार्य करणारे आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारे प्रशालेतील ज्येष्ठ शिक्षक आदरणीय मलवडे सर, त्याचबरोबर प्रशालेतील गणित विषयाचे शिक्षक श्री तिळगावकर सर आणि त्याचबरोबर कुंडीकर सरांनी देखील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलेले आहे. त्यांचे देखील मी विभागाच्या वतीने खूप खूप आभार मानते. नक्कीच या शिष्यवृत्ती पात्र असणाऱ्या विद्यार्थिनी येणाऱ्या पाचवीच्या विद्यार्थिनींसाठी आणि येणाऱ्या आठवीच्या विद्यार्थिनींसाठी मार्गदर्शक आहेत, प्रेरणादायी आहेत. पुनश्च एकदा सर्व यशस्वी विद्यार्थिनींचं खूप खूप अभिनंदन. शिष्यवृत्ती विभागातील सर्व सहकारी बंधू भगिनींचं देखील खूप खूप अभिनंदन, त्यांचे देखील खूप खूप आभार. आज आमच्या प्रशालेतील विज्ञान विषयाचे ज्येष्ठ शिक्षक श्रीयुत बोधनापोड सर यांची नूतन विद्यालयाच्या पर्यवेक्षकपदी नियुक्ती झाली आहे. आमच्या प्रशालेतील विज्ञान विषयाचे ज्येष्ठ शिक्षक, तज्ज्ञ शिक्षक आदरणीय बोधनापोड सर यांची नूतन विद्यालयाच्या पर्यवेक्षकपदी नियुक्ती झाली. सरांचं खूप खूप अभिनंदन आणि सरांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. आज आणखीन एक आनंदाची बाब, आज 1 मे महाराष्ट्र दिन आणि आजच्या दिनी पंचायत समिती शिक्षण विभाग सेलू यांच्या वतीने वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेमध्ये यश प्राप्त करणाऱ्या विद्यार्थिनींचे अभिनंदन करण्यात आले. या प्रसंगी गटविकास अधिकारी माननीय मुंढे साहेब, त्याचबरोबर सेलूचे गटशिक्षणाधिकारी आदरणीय उमेश राऊत साहेब आणि परभणीचे उपशिक्षणाधिकारी आदरणीय गजानन वाघमारे साहेब आणि अनेक मान्यवरांची याप्रसंगी उपस्थिती होती. आमच्या प्रशालेमध्ये गतवर्षी शिष्यवृत्तीधारक विद्यार्थिनींचे याप्रसंगी अभिनंदन करण्यात आले. या सर्व विद्यार्थिनींचे सर्व मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन त्यांचे याप्रसंगी कौतुक करण्यात आले.
स्कॉलरशिप या स्पर्धा परीक्षेमध्ये नावलौकिक मिळवलेल्या आणि पात्र ठरलेल्या विद्यार्थिनींचे आणि विद्यार्थ्यांचे नामोल्लेख या ठिकाणी करण्यात येईल. ज्यांचा नामोल्लेख होईल त्यांनी तात्काळ या ठिकाणी यायचं आणि मंचावरील मान्यवरांच्या हस्ते आपलं प्रमाणपत्र आणि आपला सन्मान स्वीकारायचा.
सन्माननीय व्यासपीठ, सर्व उपस्थित आणि या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश की सर्वांचं कौतुक या ठिकाणी आपण करणार आहोत. माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद परभणी यांचा सुद्धा यावरती खूप जास्त असा लक्ष देऊन आहेत आणि यावर्षी आणखी जास्त आपली प्रगती होऊ आणि आणखी जास्त विद्यार्थी आपल्याला या कौतुकासाठी पात्र हो अशी सदिच्छा व्यक्त करून मी समोरील विद्यार्थिनी क्षितिजा कैलास गजेरी, शार्दूल विजय जोशी, नूतन विद्यालय सेलू.
Shardul Vijay Joshi, Nutan Vidyalaya Selu. Tanmay Yuvraj Mane, modern English.
आमच्या प्रशालेतील गतवर्षी शिष्यवृत्तीधारक विद्यार्थिनी म्हणजेच कुमारी गावंडे मैथिली अनिल, सावजी संस्कृती अनंत आणि त्याचबरोबर मालशेटवार नंदिनी शशिकांत या तिन्ही विद्यार्थिनींचं मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन त्यांचं अभिनंदन करण्यात आलं. पुनश्च एकदा गतवर्षीच्या विद्यार्थिनींचं आणि यावर्षी देखील शिष्यवृत्ती पात्र विद्यार्थिनींचं प्रशालेच्या वतीने खूप खूप अभिनंदन. विद्यार्थिनींनो, अशाच पद्धतीने यश मिळवत राहा. स्वतःचं कर्तृत्व गाजवत असताना स्वतःच्या कुटुंबियाचं, आपल्या शाळेचं, आपल्या देशाचं नाव उज्ज्वल करा. मित्रांनो, पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.